श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला नाकारलं, झिडकारलं तेच एक दिवस तुमच्या मागे पुढे करतील. मित्रांनो, जर तुम्हाला कोणी कमी लेखले असेल, पदोपदी तुमचा अपमान केला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि खूप खास आहे. त्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलेल. मित्रांनो, तुमच्याही बाबतीत हे सगळं होतंय का? मग लक्षात घ्या की ही तुमची हार नाही, ही तुमच्या यशाची पहिली खूण आहे की आज तुम्हाला नाकारणारे, तुमच्यावर हसणारे, तुमच्यावर बोटं दाखवणारे लोक उद्या तुमच्या यशावर अभिमान दाखवतील. आज ते तुमचं नाव ऐकून हसतात, पण उद्या त्यांचं जग तुमचं नाव घेत उठेल. जगात कोणीही सुरुवातीला कौतुक करत नाही. प्रत्येक महान व्यक्तीला सुरुवातीला नाकारलं गेलं, झिडकारलं गेलं. मग तो स्वामी विवेकानंद असो किंवा अब्दुल कलाम असो, नाहीतर मग अमिताभ बच्चन किंवा तुम्ही स्वतः. फरक इतकाच की त्यांनी त्या नकाराचं सोनं केलं. लोक तुम्हाला कमी लेखतात कारण त्यांना तुमची खरी किंमत समजलेली असते. ते तुम्हाला ज्या नजरेनं पाहतात ती नजर त्यांची मर्यादा दाखवते, तुमची नाही. ज्यांना आज तुमचं बोलणं फालतू वाटतं तेच उद्या तुमच्याकडून एक शब्द ऐकण्यासाठी तळमळतील. ज्यांनी तुम्हाला तू काहीच नाहीस असं म्हटलं तेच उद्या म्हणतील, अरे हा तोच माणूस आहे ज्याने सगळं करूनच दाखवलं. मग आज जर तुम्हाला कोणी नाकारलं असेल तर आनंद करा. होय मित्रांनो, आनंद व्यक्त करा, कारण तेच तुमचं संकेत आहे की आता तुमच्या जीवनात परिवर्तनाची वेळ आली आहे. जीवनात सगळ्यात मोठी प्रेरणा मिळते तुम्हाला कोणीतरी नाकारणाऱ्यामुळे. ते तुम्हाला जखम देतात आणि तुम्ही त्या जखमांमधून शक्ती निर्माण करता. ते तुम्हाला थांबवतात आणि तुम्ही त्या थांबवण्यामधून गती शोधता. एक दिवस असा येतो जेव्हा तुमचं मन शांत राहणं, तुमचं प्रयत्न प्रयत्न करत राहणं आणि तुमचं स्वतःवर विश्वास ठेवणं, ह्या तिन्ही गोष्टी एकत्र येऊन चमत्कार घडवतात.
त्या दिवशी ज्यांनी तुम्हाला नाकारलं होतं तेच तुमचं नाव घेऊन लोकांना सांगतील, अरे हा माझा ओळखीचा आहे. पण मित्रांनो, तुम्ही मात्र फक्त हसाल, कारण तुम्हाला माहीत असेल की त्या नकारांशिवाय हे यश शक्यच नव्हतं. नाकारणं म्हणजे शेवट नाही, तो तर सुरुवात असते. ती एक छोटीशी सुरुवातच असते एका नव्या स्वतःची. कारण प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुम्हाला झिडकारतो तेव्हा तुमच्यातील सुप्त शक्ती जागी होते. ती शक्ती म्हणते, मी सिद्ध करून दाखवेन. हो, तुम्ही नाकारले गेलात, पण आठवा, हिरा सुरुवातीला दगडच असतो. घासल्याशिवाय त्याची किंमत दिसत नाही. तुमचं घासलं जाणं, नाकारलं जाणं याचं नवं याचं नाव आहे घडणं. म्हणून जेव्हा तुम्हाला कोणी झिडकारेल तर राग करू नका, उदास होऊ नका. हसून मनात म्हणा, तू थांब, वेळ येईल. आज तू मला कमी लेखलंस, उद्या तू माझं उदाहरण देशील. मित्रांनो, तुमचं आयुष्य तुमचं आहे. कोणाला काय वाटतं याचा काहीच फरक पडत नाही. तुमची मेहनत, तुमची वाटचाल हेच तुमचं उत्तर आहे. लोक तुमच्या मागे बोलतात, असू द्या, कारण तुम्ही त्यांच्या पुढे चाललेले असता तेव्हाच लोक मागून बोलतात. नाकारणं म्हणजे अपमान. अपमान नाही, ती एक संधी आहे. त्या संधीचा वापर करून तुम्ही स्वतःला इतकं घडवा की तुमचं अस्तित्वच त्यांना उत्तर देईल. तुमचं शांत काम करणं, तुमचं स्वतःवर विश्वास ठेवणं हेच तुम्हाला अशा उंचीवर नेईल जिथे तुम्हाला एकेकाळी झिडकारणारे लोक आज तुमच्या छायेत उभं राहून फोटो काढतील. एकदा लक्षात ठेवा, कोणीही तुम्हाला कमी लेखू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी मानत नाही. मग उठून उभे राहा, त्या सगळ्यांना दाखवा की तुम्ही काय करू शकता. कारण आज तुम्हाला नाकारणारे लोकच उद्या तुमच्या मागे येतील आणि म्हणतील, तू तर बदललास. पण ते समजणार नाहीत की या बदलासाठी आणि तुम्ही बदलला नाही, तुम्ही घडलात.
प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुम्हाला झिडकारतो तो एक नवा शत्रू नव्हे, तो एक नवा शिक्षक असतो, जो तुम्हाला शिकवतो, तू अजून पुढे जाऊ शकतोस. नाकारणं म्हणजे तुमचं तोडणं नाही, ते तुमचं घडणं आहे. त्या वेदनेतून तुम्ही उभे राहिलात तर जगाला तुम्हाला नाकारणंच अशक्य होऊन जाईल. काळजी करू नका मित्रांनो, जगाला तुमची ओळख नाही म्हणून तुम्ही कमी नाही. एक दिवस असा नक्कीच येईल जेव्हा तुमचं नावच ओळख बनून जाईल. आज तुम्हाला जे लोक हसतात, तुमच्यावर बोटे मोडतात, उद्या तेच लोक तुमच्या यशावर टाळ्या वाजवतील. आज जे लोक म्हणतात हा काही काही नाही करू शकत, उद्या तेच लोक म्हणतील याच्याकडून शिकायला पाहिजे. जीवनात एकच नियम आहे, तुमचं काम करत राहा, बोलणाऱ्यांना बोलू द्या, कधीच थांबू नका. कारण तुम्हाला थांबवणारे लोक स्वतः काही करत नाहीत, फक्त ते त्या लोकांना रोखतात जे खरोखर काहीतरी वेगळं करतात. नाकारणं म्हणजे देवाने दिलेला सिग्नल असतो. आता तुम्ही काहीतरी मोठं करणार आहात, म्हणूनच पुढच्या वेळी कोणी तुम्हाला नाकारलं, झिडकारलं तर फक्त हसून मनात म्हणा thank you, कारण तू आम्हाला मला अजून जास्त शक्तिशाली केला आहेस. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.